एक दोन जणा घरात असली की असो घाट घालूक माका आवडता हो. आज मी करतय एकच केळा होता त्याची कापा. एक बटाटो पण कापून माका तळूक सवय आणि आवडता पण, खावकय आवडता आणि करूक पण आवडता. केळा कापलंय तर पाण्यात टाकलंय, त्याच्यानंतर पाण्यातसून बाहेर काढून त्याका मीठ, हळद आणि लाल तिखट लावून वीस मिनिटं ठेवून दिले, म्हणजे मीठ लागता बरा. पाणी सुटाच्या आधी ना ती बाजूक घ्यायची. नंतर रवो आणि तांदळाचा पीठ मिक्स केलं आहे. त्याच्या अगोदर तवो तापत ठेवलं आहे तेल घालून, आणि अशी कापा लावून घ्यायची. दोन दोन तोंडी घेतलास ना तरी पटपट घास जाता आणि चव भारी येता हो. ती इतकी जरी भाजली तरी सगळी खाल्ली जायत नाही. बरीच लोकं म्हणतात तुम्ही तेल जास्त खातास, असं काय नाही, दोन दोन कापा. आणि त्या करतो तर शेवटी खाण्यासाठीच ना, कमवतो तर त्याच्यासाठीच ना, मग कधीतरी अशी करून खावची लागतं. बऱ्याच वेळाच आमच्याकडे तळणूक असा, पण थोडा तेल घालून, एकदम भजी तळतात तशी तळणं नाही. अशी तुम्ही तळा खावा, अप्रतिम चव येता, घास पण पटकन जाता आणि आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.